नमस्कार, माझं नाव सुनील बाबुराव वारे. मी महासंचालक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे, तसेच व्यवस्थापकीय संचालक, अण्णाभाऊ साठे Research and Training Institute Mumbai या पदावर सध्या कार्यरत आहे. आज तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बालगंधर्व पुणे येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनाचा कार्यक्रम अण्णाभाऊ साठे रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून संपन्न होत आहे. हा आर टीचा पब्लिकसाठी असणारा पहिला कार्यक्रम आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आर टी या संस्थेची स्थापना यशवंतराव चव्हाण सभागृह मुंबई येथे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच माननीय प्रधान सचिव यांच्या उपस्थितीत जाहीर करण्यात आली होती. त्याच्यानंतर आज हा इथं कार्यक्रम करण्यात आलेला आहे. खूप यशस्वी कार्यक्रम झालेला आहे. माननीय डॉक्टर विनयजी सहस्त्रबुद्धे यांनी आपलं बीजभाषण केलं होतं. तसेच दिलीप कांबळे साहेब, माजी राज्यमंत्री, तसेच स माननीय आमदार अमितजी गोरखे साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. नेते, कार्यकर्ते आणि इतर समाजबांधव यांचीसुद्धा मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. पुणे विद्यापीठ, पुणे महानगरपालिका आणि R T Annabhau Sathe Research Training Institute यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी दिंडीच्या ग्रंथ दिंडीच्या माध्यमातून त्याची सुरुवात झाली आणि आत्ता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कादंबऱ्यांचा परिसंवाद हा हे सत्र चालू आहे. तसेच अशा प्रकारचे कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाच ठिकाणी घ्यावेत अशी माननीय प्रधान सचिव साहेब डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब यांची सूचना होती. त्याच अनुषंगानं आपण अठ्ठावीस तारखेला मुंबई इथं, दहा तारखेला नागपूर इथं, आणखीन अकरा ऑक्टोबरला नांदेड इथं आणि पाच ऑक्टोबरला छत्रपती संभाजीनगर इथं अशाच प्रकारे साहित्य संमेलन घेणार आहोत. याच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य समाजापर्यंत जावं, समाजाला संघटित करावं, एकत्रित करावं, तसेच आर टी आणि शासनाच्या विविध योजनांचा प्रचार प्रसार व्हावा, तसेच आर टीच्या माध्यमातून जे विविध प्रशिक्षण चालू आहेत ते प्रशिक्षणसुद्धा समाजापर्यंत पोहोचवावे या अनुषंगानं या साहित्य संमेलनांचा आपण उपयोग करणार आहोत. सध्या कॉमन एंट्रन्स टेस्ट ही परीक्षा सारथी, R T, Mahajyoti, T R T I या सर्व संस्थांच्या माध्यमातून होत आहे आणि त्या परीक्षेसाठी आर टीच्या माध्यमातून सव्वीस हजार मुलांचं नोंदणी झाली आहे आणि ती मुलं आता ही परीक्षा देत आहेत. या परीक्षेच्या माध्यमातून आपण U P S C, M P S C, banking, police, military या विविध परीक्षांच्या प्रशिक्षणासाठी मुलं निवडणार आहोत. त्या मुलांचं प्रशिक्षण शुल्क आपण देणार आहोत, शासन देणार आहे. तसेच त्या काळात मुलांना स्टायपंडसुद्धा आपण देणार आहोत. त्याच्यामुळे हे प्रशिक्षण अधिक चांगल्या प्रकारे होईल आणि त्याचा आपल्या मुलांना चांगला उपयोग होईल असं वाटतं. तसेच कौशल्य विकासाचे विविध उपक्रमसुद्धा आपण राबवणार आहोत. N S D C National Skill Development Corporation ही भारत सरकारची एक मोठी सं संघटना आहे. तसेच टाटा स्ट्राईव्ह किंवा I C I C I foundation यांच्या माध्यमातून सुद्धा सी एस आरच्या माध्यमातून आपण स्किल डेव्हलपमेंटचे विविध उपक्रम आपण राबवणार आहोत आणि याचा निश्चितपणे आपल्या मुलांना, समाजाला फायदा होईल असं वाटतं.
सर, ते मध्ये जे फेलोशिप संदर्भात जे आंदोलन झालं, तर त्या फेलोशिपच्या बाबतीत थोडंसं विद्यार्थ्यांनी.
आपल्या फेलोशिपची जी सारथी, बार्टी आणि महाज्योतीची मुलं जी आहेत त्यांचा फेलोशिपचा प्रश्न प्रलंबित होता. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये, सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये त शासनानं त्यांची जी सरसकट फेलोशिपची मागणी होती ती मान्य केली होती आणि त्याच्याच अनुषंगानं आता दोन हजार तेवीस आणि चोवीसची ॲडव्हर्टाइजमेंट लवकरात लवकर निघेल, त्याच्यासाठी माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली गेल्या महिन्यामध्ये एक बैठक झाली होती. आणखीन त्या बैठकीमध्ये फेलोशिपच्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठीचे निकष निवडण्यासाठी तंत्र शिक्षण विभागाला सांगण्यात आलं होतं. आणखीन या महिनाभरात तेवीस आणि चोवीसची दोन्ही वर्षाची बार्टीची तसेच इतर संस्थांची सुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट येईल असं दिसतं.